देशभरामध्ये मात्र कफ सिरपच्या औषधाबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. मात्र पुन्हा एकदा राजस्थानमध्ये कफ सिरपच्या औषधाने एका महिलेचा जीव घेतला आहे. आता ही महिला 55 वर्षाची असून खोकला आणि सर्दी झाल्यानंतर महिलेने कफ सिरपचं सेवन केलं होतं. त्यानंतर तिची प्रकृती खूप बिघडली. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण तिचा मृत्यू झाला अशी माहिती महिलेच्या मुलाने माध्यमाला दिली आहे. राजस्थानमधील कोटा शहरातील अनंतपुरा पोलीस स्टेशन परिसरामध्ये ही धक्कादायक घटना घडली. अजय आहुजा नगरमध्ये मृत महिला राहत होती. महिला ही रविवारी घटना घडली होती आणि 55 वर्षीय कमलादेवी यांच्या मुलाने आरोप केला आहे की त्याच्या आईला खोकला आणि सर्दी झाली होती, त्यामुळे त्यांनी कफ सिरप घेतलं. पण सिरप प्यायल्यानंतर त्यांची प्रकृती आणखी जास्त बिघडू लागली. त्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे.